नुकतंच सध्या अभिनेते आणि पद्मश्री महा महाराष्ट्रभूषण ashok saraf यांनी अशी ही जमवाजमवी या सिनेमामुळे चर्चेत आहेत. तसेच त्यांनी त्यांचं सोशल मीडिया अकाउंट देखील खोललेलं आहे. या सिनेमाच्या निमित्ताने महानायकाने नुकतीच काही मुलाखती देण्यास सुरुवात केली आहे आणि त्यावेळी अभिनेता nana patekar यांनी एक खुलासा केला. हा प्रसंग हमीदाबाईची कोठी या गाजलेल्या नाटकाच्या प्रयोगादरम्यान घडला होता. त्यामध्ये nana patekar, ashok saraf, Pradeep Velankar, Bharti Achrekar असे सगळे दिग्गज कलाकार होते आणि हे नाटक विजयाबाईंनी बसवलं होतं. हे सगळे कलाकार एकदा नाटकाच्या प्रयोगासाठी दौऱ्यावर गेले असताना नाटकात ashok saraf आहेत म्हटल्यावर अख्खं गाव त्यांना बघण्यासाठी लुटलं होतं. एवढाच गोंधळ झाला होता की Nana Patekarांनी ashok saraf यांना भर गर्दीतून सुखरूपपणे बाहेर काढलं. हमीदाबाई कोठी या नाटकाचा प्रयोग एका मिलमध्ये होणार होता. तिथे रंगमंच वगैरे अशा काहीच गोष्टी नव्हत्या. त्या ठिकाणी एक चौथरा होता आणि त्यावर सेट लावला होता. हे नाटक असं आहे की ते नाटक उभं राहून करता येत नाही, हे बसून करावं लागतं. कोठीवरच्या बायका नेहमी खाली बसतात, त्यांच्याकडे खुर्च्या वगैरे नसतात आणि त्यामुळे हे सगळं नाटक बसून करायचं होतं. सगळे असे वाकून वाकून बघत होते, कारण पाठीमागच्या लोकांना व्यवस्थित दिसत नव्हतं. कुजबूज सुरू झाली. पाच मिनिटात सगळ्यांनी इतका गोंधळ केला की विचारूच नका. प्रेक्षकांचा गोंधळ झाल्यावर पडदा पडला आणि नाटक बंद झालं. नाटक बंद झाल्यावर आम्ही सगळे आत जाऊन बसलो. लोक एक एक करून आत येऊ लागले. बराच वेळ नाटक सुरू होईनात. ते लोक म्हणत होते, तुम्ही उभं राहून हे नाटक का करत नाही? त्यांना सांगितलं, उभं राहून कसं करणार, हे कोठीवरचं नाटक आहे. नंतर ही गडबड भरपूर वाढली. शेवटी लोकांनी अख्ख्या खुर्च्या तोडून टाकल्या, ट्यूबलाईट्स फोडल्या, ड्रायव्हर खाली जाऊन झोपला होता, त्याला बाहेर काढून लोकांनी मारलं. इतका गोंधळ झाला. सगळे स्टेजवर यायला धडपडायला लागले आणि या सगळ्यात नाना अगदी हुशार होते. त्यांना माहीत होतं की लोक येऊन आधी मला धरणार. तो म्हणाला, चल अशोक पटकन. मला घेऊन तो मागून बाहेर पडला. सगळा काळोख होता. त्या काळोखात खाली सगळा चिखल होता. त्या चिखलातून आम्ही पळत पळत मुख्य रस्त्यावर आलो. मग त्याने एक रिक्षा थांबवली आणि त्या रिक्षातून त्या म्हाताऱ्याला उतरून मा मागे माझ्या बाजूला बसवलं आणि नानांनी स्वतः ती रिक्षा चालवली. रेस्ट हाऊस खूप लांब होतं. त्याने ती रिक्षा नेली. तिकडे मला एक खोलीत सोडलं आणि परत तो नाटकाच्या प्रयोगाच्या ठिकाणी गेला. बाकीच्या लोकांना आणलं तोपर्यंत Theatre फोडून सगळ्या लोकांनी वाट लावली होती. नाहीतर मी लोकांच्या हातात सापडलो असतो तर माझेही तुकडे झाले असते. अशा पद्धतीचं वाक्य अभिनेता ashok saraf यांनी केलेलं आहे.